नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी, रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी, माऊलीचा अश्व किती भारी नाच करी, माऊलीचा अश्व किती भारी नाच करी. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भजनाला जाते हरी हरी रे मुखात, भजनाला जाते हरी हरी रे मुखात, तुळशीची माळ माझ्या शोभते गळ्यात, तुळशीची माळ माझ्या शोभते गळ्यात. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. पंढरीला जाते संगे आहे संत मेळा. पंढरीला जाते संगे आहे संत मेळा. चंद्रभागे काठी रंगे हरीचा सोहळा. चंद्रभागे काठी रंगे हरीचा सोहळा. चंद्रभागे काठी रंगे हरीचा सोहळा. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास.
धन्यवाद.